श्री सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर बग्गा पालखी क्रमांक नऊ या पालखीचे धानोरा गावाच्या शिवारात आगमन झालंय. हजारो भाविकांनी बाळूमामाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा अशी माहिती पालखीचे संयोजक आप्पा माळी यांनी तेज वार्ताशी बोलताना दिली आहे. श्री संत बाळूमामा यांच्या एकूण अठरा पालख्या आहेत, त्यातीलच ही नऊ नंबरची पालखी आहे. गेल्या तीन दिवसांपासून ही पालखी धानोरा गावाच्या शिवारात आली आहे. चौदा तारखेपर्यंत याच ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर चौदा तारखेला हिवरा पिंपरखेड या गावात ही पालखी जाणार आहे. तरी धानोरा गावातील या परिसरातील भाविकांनी बाळूमामाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दीड महिन्यापासून बाळूमामाच्या पालखी सोहळा प्रत्येक तालुक्यात जात आहे आणि नवयुवकांचा यामध्ये मोठा सहभाग आम्हाला पाहायला मिळाला आहे. या पालखीमध्ये गावातील भाविक भक्त मोठ्या प्रमाणात अन्नदान करत आहेत. सकाळी नऊ वाजता आरती होते. आरती झाल्यानंतर महाप्रसाद होतो. संध्याकाळी सहा ते सात हरिपाठ आणि सात ते नऊ कीर्तन होते. नऊ वाजता आरती होते. नऊ वाजल्यानंतर महाप्रसाद होतो. अशा प्रकारे दैनंदिन कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतात. काय म्हणाले आप्पा माळी, पहा सविस्तर. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अनिल मोरे, धानोरा, आष्टी.
आपलं काय नाव?
बंडू काळे.
काय सांगणार आपण या ठिकाणी सेवा करत आहात?
या ठिकाणी सेवा म्हणजे हे मेन कारण म्हणजे बाळूमामाच्या सेवा करण्याचे कसं आहे, लुळे लंगडे आंधळे पांगळे मुख्य बहिरे असे माणसं या ठिकाणी सेवा केल्या नीट होतात. तुमचं काही काम असू द्या, काही असू द्या, तुमचं लाखो रुपयाचं काम असू द्या, तर बाळूमामाची सेवा केली की समजा असं लाखो रुपयाचे काम होतं, तुमचं काय का कशाचंही काम असू द्या, समजा तुम्ही सेवा करायची, तुम्ही तीन टप्प्यात सेवा करू शकता. एक आदमापूरची वारी नंबर एक म्हणजे ही मेंढराची सेवा सगळ्यात श्रेष्ठ आहे. नंबर दोन आदमापूरची वारी, नंबर तीन अन्नदान. या तीन टप्प्यामध्ये तुम्ही काही सेवा करू शकता ना, तुम्ही ज्या नवस बोलसान ते समजा पूर्ण होते.
सध्या आपल्या या कळपामध्ये किती मेंढर आहेत?
त्या कळपामध्ये समजा असतात हजार दीड हजार.
असे असतात कमी जास्त.
तुम्ही स्वतः त्यांना चारा नेतात का?
हा, चारा नेतो. मग स्वतः चारा नेतो शेतकरी, म्हणजे जे ते शेतकरी येऊन आपल्या आपल्या वावरात चारण्यासाठी नेता येईल. म्हणजे ज्याच्या शेतामध्ये जर मेंढरं फिरले, पावलं लागले आणि जर खाल्लं खाल्ले समजा काही नुकसान होतच नाही, पण दुपटीनं देव देत आहे त्याला, त्याला समजा स्वतः अनुभव येते. ज्यानं चारल्या का त्याला शंभर टक्के ते अनुभव, हा फळ मिळतंय शंभर टक्के, त्याला ते अनुभव मिळतंय समजा.
शेतकऱ्यांना त्याचं फळ मिळेल.
हे पसाभर जर खाल्लं तर पायलीन वसूल करून दे देईन म्हणून सांगलेले आणि देतच देव. हे परिस्थिती शे प्रत्येक शेतकऱ्याला समजा गावाले ज्या ज्यानं समजा अनुभव घेतला त्याला ते परिस्थिती आलेली आहे त्याची.
हा, काय सांगणार आज?
रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. श्री सद्गुरू बाळूमामा देवालय, आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी मामांची संजीवनी महासमाधी ठिकाण आहे. तेव्हा मामांचा हा नऊ नंबर पालखी सोहळा आपल्या या धानोरा या गावामध्ये तीन दिवसापासून विसाव्यासाठी मामा येऊन थांबले. तर अशा पद्धतीनं तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव साली श्री सद्गुरू बाळूमामा यांचा जन्म झाला. अक्कोड या गावी, चिकोडी तालुका, बेळगाव जिल्हा, कर्नाटक राज्य. सत्वशील माता पिता, मामांचे आईवडील माया पारभावे आणि आई सत्यवा माता यांच्या पोटी साक्षात भगवान शंकरानं एका बालक रूपामध्ये अवतार घेतला. आता मामांचा अवतार हा लोक कल्याणासाठी होता, स्वतःच्या संसार प्रपंचासाठी मुळीच नव्हता. तेव्हा मामांचं वागणं हे लहानपणापासूनच खोडकर होतं. जशा श्रीकृष्णाच्या लीला तशा मामांच्या बाललीला होत्या. आणि वयाच्या बाराव्या वर्षी मामांना आशीर्वाद एक मिळाला, ते म्हणजे दोन साधू गोसावी रूपात मामांच्या भेटीसाठी आले. त्यावेळेस मामांकडून मामांना प्रार्थना केली की बाळा, आम्ही खूप दूरवरून आलेलो प्रवासी आहोत, तहानेनं फार व्याकुळ झालोय, तेव्हा आम्हाला थोडंसं पाणी प्यायला देशील काय? तेव्हा मामाने खूप अवघड विहीर होती, अवघड विहिरीतून मामांनी तीन वेळेस त्या साधूसनी प्यायला पाणी दिलं, त्यांची तृष्णा भागली, तहान भागली. त्यावेळेस त्या दोन देवदूतांना मामांना एक आशीर्वाद दिला की बाळा, आजपासून जे जे तुझ्या तू मुखातून बोलशील ते ते सूर्य चंद्र असेपर्यंत खरं होत राहील. हा वाचासिद्धी आणि कार्यसिद्धीचा अधिकार त्या दोन देवदूतांनी मामांना दिला. त्या दिवशी मामांना वाचासिद्धी प्राप्त झाली. जे बोलल ते सत्य, वाणीनं अधिकार सांगितला. तेव्हापासून मामांच्या होटातून जे शब्द बाहेर पडतील ते सत्यामध्ये उतरायला लागले. मग मामांचे देवपण लोकांनी अनुभवायला यायला शब्दाच्या रूपानं, वाचा सिद्धीच्या रूपानं. मग मामांचं मामांच्या आईवडिलांनी मामांचं वयाच्या अठराव्या एकोणीसाव्या वर्षी लग्न केलं. मामा लग्न करायला नको म्हणत होतं, परंतु मामांच्या इच्छेविरुद्ध बळजबरीनं मामांचं लग्न लावलं. मग मामानं लग्न लावण्याच्या अगोदर सांगितलं होतं की माझा अवतार हा लोककल्याणासाठी, स्वतःच्या संसार प्रपंचासाठी नाही, तेव्हा माझं लग्न करायला नको. पण ऐकलं नाही. शेवटी लग्न लावण्याच्या अगोदर मामाने शाप दिला होता, माझं जर तुम्ही बळजबरीनं लग्न लावशीला तर भर लग्न मंडपातून तुमचं मड जाईल. स्वतःच्या दाजीला मामाने शाप दिला आणि मामांच्या इच्छेविरुद्ध मामांचं बळजबरीनं स्वतःच्या सख्या भाचीशी मामाचा विवाह लावून दिला. आणि खरोखर मामा बोललं तसंच घडलं. भर लग्न मंडपामध्ये मामांचा लग्न सोहळा पार पडला आणि त्याच लग्न मंडपामध्ये मामांचे दाजी, कारण सख्या भाचीशी विवाह झाला असल्यामुळं दाजी हे सासरा झाले आणि सख्खे दाजी म्हणजे सासरा भर लग्न मंडपामध्ये जेवते वेळेस ताटावरती उचकी येऊन मरण पावलं. मग मामांच्या इच्छेविरुद्ध ही लग्नाची बळजबरीनं हे बेडी गळ्यात पडली. मग मामांची पत्नी मामांसोबत असताना मामांना लग्न झाल्यापासून नऊ वर्ष पत्नी मामांच्या सोबत होती, पण मामाने आपल्या पत्नीसोबत कधी मामांनी संसारच केला नाही. कारण मामा लग्नाच्या विरोधात होतं, लग्न करायला नको म्हणत होतं. तेव्हा मामांच्या बळजबरीनं हे लग्न झालेलं. नऊ वर्ष पत्नी सोबत होती आणि गरोदर होती. सात महिन्याचा गर्भ मामांच्या पत्नीच्या पोटामध्ये वाढत होता. आणि मामानं एक पत घालून दिली, एक गोल रिंगण आखलं. रिंगणामध्ये स्वतःच्या पत्नीला बसवून सांगितलं, सत्यवा मी फक्त महागारी यात्रेवरून पांडुरंगाच्या येईपर्यंत फक्त रिंगणाच्या बाहेर पाऊल टाकू नको. परंतु मामा पंढरपूरच्या पांडुरंगाच्या यात्रेला गेलो आणि मामांच्या पत्नीनं रिंगणाच्या बाहेर पाऊल टाकलं, पत मोडली. मामानं जी पत घालून दिली होती ती पत मोडली आणि त्या ठिकाणी गर्भपात झाला. मामाचा वंश खुटला गेला, संपला गेला. मग मामाने स्वतःच्या पत्नीला शाप दिला की तू तुझा तुझा आणि माझा आजपासून संबंध संपला, तू तुझ्या माहेराची वाट धर आणि हा बाळूमामा आजपासून साऱ्या जगाचा परपंच करायला रिकामा झाला. याच ठिकाणी आपल्या दोघांचा संसार संपला. आणि त्यावेळेस मामाने स्वतःच्या संसार प्रपंचाची राख रांगोळी केली आणि जगाचा प्रपंच हा मामाने आपला प्रपंच मानला. आणि तेव्हापासून मामा जगाच्या प्रपंचासाठी बाहेर पडलं. मग मामाने पंढरीच्या पांडुरंगानं वारुळातून एक मेंढी माऊलीची उत्पत्ती केली, जी आज जगाच्या कल्याणासाठी जी पांडुरंगानं वारुळातून उत्पत्ती केलेली ही दैवी मेंढी, ती मामाने एक मेंढी घेतली. तिचं पुढं मामाने सांभाळ केला, प्रतिपाळ केला, एकाचे दोन, दोनाचे चार असा वेल विस्तार वाढत गेला. मग आयुष्यभर मामा गावोगाव भ्रमण करायचे, संचार करायचे आणि ज्या गावात जाईल त्या गावात मामा आपल्या मुख्या प्राण्याचा सोहळा घेऊन जायचे. त्या ग्रामस्थांना मामा त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अन्नदान करायचं की सर्व गोरगरीब लोकांना अन्नदान घडावं, सर्व जाती धर्माची लोक एकत्र यावे, गुन्ह्या गोविंदानं सुखा समाधानानं नांदावे, हा मामांचा हेतू होता. तेव्हा मामा पांडुरंगाच्या नावानं अन्नदान करायचं, भंडारा उत्सव करायचं. अशा पद्धतीनं मामा आयुष्यभर या मुख्या प्राण्याचा सोहळा घेऊन मामा गावगाव मामा भ्रमण करत फिरले. आणि मामाने चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट साली भाग्यवान अशा आदमापुरामध्ये मामानं संजीवनी महासमाधी घ्यायचं नियोजन केलं. शंकर भोसले पाटील यांच्या शेतामध्ये मामानं संजीवनी महासमाधी घ्यायचं नियोजन केलं. समाधी घेताना एका मेंढीची उत्पत्ती ते साडेबाराशे मेंढरं झाली.
आणि साडेबाराशे मेंढरं झाल्यानंतर मामाने समाधी घेताना जगाला एक कायमचं अखेरचं एक बोल केलं की जोपर्यंत तुम्हाला जसं मी सांभाळलंय तसंही माझं काठीन घोंगडं घेऊन पुढं चाला, मी तुमच्या पाठीशी उभा आहे. तेव्हा जोपर्यंत तुम्हाला माझी हाई मुक प्राणी बिनमालकी या जगात सांभाळणं हे होतंय तोपर्यंत सांभाळा. ज्या दिवशी तुम्हाला सांभाळता येणार नाही त्या दिवशी माझी सगळी मेंढरं आदमापूरच्या डोंगरात आणून सोडा. डोंगरातल्या दगडाकडनं मेंढरा कोण घेईल तर बाळूमामा हे जगात नाव सांगल. कारण मामा म्हणायचे मी पांडुरंगाचा चाकर आहे, मला पांडुरंगाचा वर्षाला साडेबारा रुपये पगार आहे. तेव्हा मामा म्हणायचे ही जगन्नाथाची बकरी, याला पुढं जग राखणार आहे, जग सेवा करील, जगाला मी मेवा देईल, अशा पद्धतीनं मामा म्हणायचे. आणि समाधी घेताना मामा म्हणत होते जो कोणी करील सेवा तो खाईल पोटभर मेवा, माझा मेवा साऱ्या जगात फिरला पाहिजे. तेव्हा गोरगरीब भक्त माझ्यापर्यंत येणार नाही, पण मी तरी सर्वांच्यापर्यंत जाणार. माझा प्रसाद माझा भंडारा सर्वांच्यापर्यंत पोहोचणार, माझ्या मेंढी या लक्ष्मीचं पाऊल सर्वांच्या शेताला लागणार, उद्धार होणार. कारण मामा म्हणायचे जो कोणी एक रुपयाचं अन्नदान करेल त्याला मी दहा रुपये दिल्यात आणि देणार आहे. जो कोणी दहा रुपयाचं अन्नदान करेल त्याला मी शंभरान देणार आहे. जो शंभराचं अन्नदान करेल त्याला मी हजारान देणार आहे. अशा पद्धतीनं मामाचं देणं हे वेगळं होतं. कारण मामाचा मामा नेहमी म्हणायचे माझ्या नावावर या जगात वर्गणी पट्टी भीक कुणाला मागू नका, कुणाला धान्य मागू नका, कुणाला पैसे मागू नका, कारण माझा हात देण्यासाठी असा आहे, घेण्यासाठी असा नव्हे. तेव्हा मामांनी वयाची चौऱ्याहत्तर वर्ष जगात मामा वावरले, संचार केला, भ्रमण केलं, पण मामाने जगाकडनं कधी कुठलीही अपेक्षा केली नाही. कारण मामाचं कामच असं होतं की घेणे नाही देणे सारे सांभाळिले प्राणी बिचारे. अशा पद्धतीनं मामांनी माणसावर तर प्रेम केलंच केलं, पण मामांनी या गुराढोरांवरती, मुक्या प्राण्यावरती, पशु पक्ष्यांवरती फार फार मामाने प्रेम केलं. पोटच्या मुलावर एक वेळ प्रेम कमी केलं असेल, पण मामाने या पशु पक्ष्यांवरती फार मामाने प्रेम केलं. असा हा मुक्या प्राण्यावर अपार प्रेम करणारा हा भगवंत देव बाळूमामा समाधी चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट साली भाग्यवान अशा आदमापुरामध्ये मामानं समाधी घेताना शेवटचे वाक्य मामा बोललं की विठ्ठल विठ्ठल वेळोवेळा म्हणा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, असं बोलून मामाने समाधी घेतली. मामाने समाधी घेतली. आज मामांना समाधी घेऊन सत्तावन्न वर्षे झाली. सत्तावन्न वर्षात त्या साडेबाराशे मेंढराची उत्पत्ती आज लहान थोर सर्व जर गणना केली, मोजमाप केलं मामांच्या मेंढरांचं, तर दोन लाख मेंढरे. तर त्या दोन लाख मेंढरांचे असे अठरा पालखी सोहळे, त्यातील हा नऊ नंबर पालखी सोहळा आपल्या धानोर या गावामध्ये तीन दिवसापासून विसाव्याला थांबलेला आहे आणि चौदा तारखेपर्यंत या ठिकाणी असणार आहे. आणि चौदा तारखेला संध्याकाळी मुक्कामी हिवरा पिंपरखेड या गावाला मार्गस्थ होणार आहे. तेव्हा या बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दीड महिन्यापासून मामांचा हा पालखी सोहळा फिरतोय, भ्रमण होतोय, संचार होतोय. तेव्हा ज्या गावात जाईल त्या गावातील भावी भक्त आनंदानं मामांची खूप या ठिकाणी सेवा करतात आणि पुढचे गावची लोक वाट पाहतात कधी आमच्या गावाला पालखी सोहळा येईल आणि आम्हाला मामांची काय काय सेवा करता येईल अशा पद्धतीने उत्सुकता लागली. पुढच्या गावासनी सुद्धा लोक वाट पाहून आहेत की केव्हा आमच्याकडे मामा येतील, आमच्या हातून कशी मामांची सेवा घडल. मग कुणी या ठिकाणी अन्नदान रूपी सेवा करतंय, कुणी श्रमाच्या रूपाने येऊन सेवा करतंय, कोण भजन रूपी सेवा करतंय. तर दैनंदिन पालखी सोहळ्यावर होणारे कार्यक्रम ते असे आहेत की रोज संध्याकाळी सहा ते सात या वेळेमध्ये सर्व गावातील ग्रामस्थ या ठिकाणी भजनी मंडळ येऊन हरिपाठ घेतात. हरिपाठ सहा ते सात झाल्यानंतर सात ते नऊ या वेळेमध्ये कधी प्रवचन असतं, कधी कीर्तन असतं आणि बरोबर नऊ वाजता मामांची आरती होते. आरती झाल्यानंतर महाप्रसाद होतो आणि रोज सकाळी ठीक नऊ वाजता आरती होते, आरती झाल्यानंतर महाप्रसाद होतो. अशा पद्धतीनं बीड जिल्ह्यात आल्यापासून दीड महिन्यापासून खूप मोठी मामांची या ठिकाणी बीड भाविक भक्तांनी या ठिकाणी खूप मोठी सेवा केली. केलेल्या सेवेबद्दल असे सर्व बीडकरांचं, सर्व ग्रामस्थांचं, धानोरा ग्रामस्थांचं, पंचक्रोशीतील भाविक भक्तांचं श्री सद्गुरू बाळूमामा देवालयाच्या वतीनं कारभारी या नात्यानं मी सर्वांचं आभार व्यक्त करतो. अशीच मामांची सेवा घडो. तर अठरा पालखी सोहळ्यापैकी हा नऊ नंबर असणारा पालखी सोहळा, तेव्हा या पालखी सोहळ्याचे एक दिंडी चालक कारभारी म्हणून मी या पालखी सोहळ्याचं नेतृत्व करतोय, आप्पा माळी म्हणून. अशा पद्धतीनं आता पुढं पालखी जाईल तेव्हा त्याही गावात असेच कार्यक्रम होत राहतील आणि होणार आहेत. तेव्हा खूप मोठं.